नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, जसं आपण टायटलमध्ये बघितलेलं आहे, मणिपाल हॉस्पिटल खराडी या ठिकाणी एका 9 वर्षीय मुलीला किडनी ट्रान्सप्लांट करण्यात आलेली आहे आणि त्या मुलीला तिच्या आजीनी, 69 वर्षीय आजीनीच किडनी दिल्यामुळे त्या मुलीचे प्राण वाचलेले आहेत. नक्की काय प्रकार आहे, कशामुळं हा आजार झालेला होता, कशामुळं इतक्या लहान वयामध्ये मुलीची किडनी ट्रान्सप्लांट करण्याची वेळ आली, ही सर्व माहिती मणिपाल हॉस्पिटलचे संपूर्ण टीम जी आहे, डॉक्टर टीम, ही आपल्याला देत आहे. त्या संदर्भातली माहिती आता आपण घेणार आहोत.
मी सगळ्यात पहिल्यांदा जेव्हा आली तेव्हा ती साधारण एप्रिल महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात आली होती. ॲडमिट करायचं तिचं कारण होतं, तिला ताप आलेला होता आणि दम खूप लागत होता. तर सगळ्यांना सुरुवातीला वाटलं की चेस्ट इन्फेक्शन आहे, निमोनिया आहे वगैरे. आणि टू एव्हरी वन सरप्राईज, म्हणजे आपण जेव्हा सगळ्या टेस्ट करतो तर तेव्हा एक्सरेमध्ये तेवढं इन्फेक्शन काही दिसत नव्हतं, पण तिचा दम हा कंटिन्यू लागतच होता. म्हणून मग आपण टेस्ट केला सगळ्या, तर टेस्ट केल्यावर असं लक्षात आलं की तिचा किडनीचा प्रॉब्लेम आहे. मग एव्हरीबडी वॉज सरप्राईज की एवढ्या छोट्या मुलीला, 9 वर्षाच्या मुलीला, तिला बाकी काहीच त्रास नसताना तिला किडनीचा प्रॉब्लेम कसा झाला? तिचं क्रिएटिनिन नावाचा एक जो घटक असतो, एक विषारी पदार्थ असतो जो युरिनमधून बाहेर पडायला पाहिजे, तर क्रिएटिनचं प्रमाण तिचं खूप वाढलं होतं आणि त्याचबरोबर तिचं हिमोग्लोबिन खूप कमी होतं, 3 पर्यंत हिमोग्लोबिन कमी झालं होतं. तर हे हिमोग्लोबिन कमी झाल्यामुळे तिला दम लागत होता आणि या क्रिएटिन पण वाढलं होतं. मग आपण ह्याच्या सगळ्या खोलात गेलो, याच्या सगळ्या तपासण्या केल्या आणि तपासण्या केल्यावर आपल्याला लक्षात आलं की दुर्दैवाने तिचा किडनीचा आजार हा फार जुना आहे, म्हणजे हा आत्ताचा आजार नाही आहे. मग आपण तिच्या जेनेटिक तपासण्या केल्या की हा जन्मजातच आजार होता किंवा काही होता, तर जेनेटिक तपासण्या पण सगळ्या निगेटिव्ह आल्या. मग आपल्या लक्षात आलं की तिला हा आजार अननोटीस गेला होता, कदाचित तिच्या विल पॉवरमुळे असेल किंवा कदाचित हा बराच जुना आजार होता, त्यामुळे हळूहळू करत हा आजार वाढत गेला आणि जेव्हा लक्षात आला आपल्याला तर तेव्हा तो आजार फारच पुढे गेला होता. आणि मी खरंच कौतुक करेन आरडे फॅमिलीचं की जेव्हा त्यांच्याशी आम्ही चर्चा केली की एवढ्या छोट्या मुलीची किडनी ठीक होऊ शकत नाही ना, आपल्याला तिला एक तर डायलिसिस कंटिन्यू ठेवावं लागेल किंवा ट्रान्सप्लांट करावं लागेल, तर त्यांनी धाडसाने निर्णय घेतला. त्यांच्या आजी, अस्मीची आजी पुढे आली, म्हटली माझ्या तपासण्या करा. एक थोडंसं ॲप्रिहेन्शन होतं तेव्हा की आजीचं वय एवढं जास्त आहे, अस्मीचं वय एवढं कमी आहे, तर आजीची किडनी हेल्दी असेल का? आजीची किडनी एक काढून अस्मीच्या शरीरात बसवली तर अस्मीच्या शरीरात ती किडनी चालेल का, हा तर पहिला प्रश्न होता. पण दुसरा म्हणजे आजीला दुसरा काही त्रास व्हायला नको, की या वयात आजीच्या 65व्या वर्षी जर आजीच्या शरीरातली जर एखादी किडनी काढली तर आजीला ती किडनी काढल्यामुळे काही त्रास व्हायला नको, म्हणून आपण सगळ्या तपासण्या केल्या.
आजीच्याही काही जेनेटिक टेस्ट केला की हे या फॅमिलीत रन होत आहे का काही जेनेटिक, तर सगळं निगेटिव्ह आलं. आणि मग त्यानंतर आपण सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात आपण सर्जरी केली. सर्जरी केल्यावर आसमी आता रिकवर होतीये. आसमी आता सध्या तरी ती तिचा शाळेचा अभ्यास घरूनच करते, पण आपण तिला परीक्षेला बसायची परमिशन देणार आहोत, जेणेकरून तिचं वर्ष पण वाया जाऊ नये. आणि तुम्ही बघताय की तिची जी आवड आहे, तिची जे ड्रॉइंगची आवड म्हणा किंवा त्याच्या सगळ्या आवडी ती जोपासतीये. तर एका दृष्टीने जो काही ब्रेक लागला होता तिच्या आयुष्यात, हा ब्रेक आता संपलेला आहे आणि आता परत तिची गाडी सुसाट धावणार आहे.
मी डॉक्टर आनंद धारसकर आहे आणि मी सर्जन आहे, ट्रान्सप्लांट सर्जन. माझ्या टीममध्ये डॉक्टर अंकित शर्मा आहे. अजून पण दोन सर्जन असतात आणि हे जे ऑपरेशन असतं हे दोन सर्जरी एकत्र करायचं काम आहे, म्हणजे डोनरची सर्जरी आणि रिसिपियंटची सर्जरी. ज्यावेळेस पहिल्यांदा आम्हाला या केसबद्दल डॉक्टर मनीष माळीने माहिती दिली, त्यात हे एक्स्ट्रीम्स ऑफ एज आहेत. डोनर हे वयाने जास्त आहेत आणि पेशंट, ज्याला मी रिसिपियंट म्हणतो, तो वयाने फार कमी आहे. तर याच्या डोनरबद्दल तुम्हाला डॉक्टर अंकित शर्मा पुढची माहिती देतील. रिसिपियंटबद्दलची मी तुम्हाला थोडी माहिती सांगतो की डायग्नोसिस तर झालं होतं की किडनी काम करत नाही आहे. मग त्याला दोनच पर्याय आहे एकंदरीत. एक तर डायलिसिस करणे, ते लहान मुलांमध्ये ते पण चॅलेंजिंग आहे, आणि दुसरा पर्याय आहे की किडनी ट्रान्सप्लांट. मग त्याला आवश्यक असतं एक ऑर्गन डोनर, तो तो आपल्याकडे होता. पण सर्जिकली हे किडनी मोठ्या व्यक्तीची किडनी ही नॉर्मल साईजची आहे, जवळपास 11 सेंटीमीटर ही त्याची लांबी असते किडनीची, आणि ती एका 9 वर्षाच्या जवळपास 14-15 किलो वजन असलेल्या मुलीमध्ये आपल्याला ते ऑपरेशन करून ठेवायची आहे. ते सर्जिकली चॅलेंजिंग काम आहे. बरेचदा असं होतं की तिथलं जे आपण ज्या इन्सिजननी किडनी आत टाकतो तिथपर्यंत आपल्याला पोचायचे मार्ग डिफिकल्ट आहे आणि ते इन्सिजन पण बंद होत नाही. पण हे सगळं चॅलेंजेस आणि तिथले जे व्हेसल्स असतात, म्हणजे ज्या मेन नसा आहेत जिथून ब्लड त्या किडनीला हार्टकडून येणार आहे, त्या नसा फार छोट्या असतात. त्या तिच्या वयानुसार, तिच्या वेटनुसार, किडनीनुसार असतात. तिथेही मोठी किडनी लावताना सर्जिकल चॅलेंज असतात. तर तो जो हेडेक होता तो आमचा हेडेक होता, पण सर्जिकली ह्या गोष्टी व्यवस्थित झालेल्या आहेत आणि ही किडनी आश्मीच्या शरीराला ॲक्सेप्ट पण झाली आहे. इम्युनॉलॉजिकली पण ॲक्सेप्ट झाली आहे आणि सर्जिकली पण विदाऊट कॉम्प्लिकेशनने ते ॲक्सेप्ट झाली आणि तिचं काम व्यवस्थित आहे आणि now she is off the dialysis, म्हणजे तिचा मेन जो प्रॉब्लेम होता किडनीचा तो सॉल्व्ह झालेला आहे.
मी डॉक्टर अंकित शर्मा. तर आजींचा जे आपला ऑपरेशन होता हे थोडंसं आपल्यासाठी पण डोनर सर्जरी पण थोडी कॉम्प्लेक्स होती, कारण की नॉर्मली आपलं मेन हेतू काय असतो की डोनरला काही अडचण येऊ नये, डोनरला पुढे जाऊन काही प्रॉब्लेम येऊ नये आणि जेवढं लवकर त्यांना आपल्याला हॉस्पिटलमधून बाहेर पाठवता येते, घरी परत पाठवता येते, जेवढा लवकर त्यांना घराच्या कामात परत रिस्टार्ट करायला आपल्याला जमत असेल ते आपल्याला थोडं लक्ष देऊन करायचं असतं.
तर यांच्यासाठी आपण जे सर्जरी होती डोनरची ते आपण लॅप्रोस्कोपीने केली. लॅप्रोस्कोपीमध्ये पण यांच्यासाठी वयामुळे आपल्याला थोडंसं सब ऑप्टिमल पोझिशनिंग होती, म्हणजे आपल्याला जसं आपण नॉर्मली ह्या पोझिशनमध्ये आपण जे सर्जरी करतो ते आपल्याला पोझिशन यांना येत नव्हती आणि त्यांचं स्टेचर हाईट थोडी कमी असल्यामुळे ते जागा पण थोडी कमी होती, पण luckily we were able to manage. Laparoscopically आपल्याला करायला जमलं आणि आजींचा पण will power एवढा होता की ते नेक्स्ट डेच म्हणजे म्हणत होते मला आताच पाठवून द्या. तर म्हणजे she was also very keen की कसंही करून आपल्याला लवकर हे करायचं आणि म्हणून त्यांची रिकव्हरी पण खूप लवकर झाली. आणि तिसऱ्या दिवशी I think यांना आम्ही घरी पण पाठवलेलं होतं विदाउट एनी इश्यूज. आणि ते आता सगळं त्यांचं बघतायत आणि मला वाटते अस्मीला पण ते खूप हे करतायत ऑब्व्हियसली की असं झालेलं आहे त्याच्यामुळे.
ही अशा व्यक्तीवर असते ज्यांना आजार नाही आहे. म्हणजे हे करणं काम जास्त जिकरीचं आहे, कारण तुम्हाला त्यांना काही दुसरं डिसएडव्हान्टेज कॉम्प्लिकेशन द्यायचे नाही आहेत. आणि जनरली मॅक्सिमम ठिकाणी पुन्हा ती ओपन पद्धतीने करतात. ओपन पद्धतीने ते बाजूला साईडला कट करून किडनी काढतात, पण त्याला रिकव्हरीचा वेळ जास्त लागतो. आणि या केसमध्ये आजींची सर्जरी लॅप्रोस्कोपिकली केली दुर्बिणीच्या साहाय्याने, त्याला मिनिमल इन्व्हेसिव्ह सर्जरी म्हणतात. आणि जे किडनी काढण्याचं इन्सिजन आहे ते खूप खाली होतं पोटात, आपल्या अंबलिकसच्या खाली, जसं सीझरचे कट असतात, त्याला पेन कमी होतो आणि रिकव्हरी चांगली होते.
त्या मुलाचा फोन आला मला, मी लगेच पुण्याला आले. त्यावेळी सुनबाईची द्यायचं ठरलं. परत मनाला विचार केला की तिची मुलं लहान आहेत, मग मी निश्चय केला की आपलीच किडनी द्यायचं, आपलं काय आता राहिलंय, म्हणून मीच ठाम मत केलं की आपणच आपली किडनी तिला द्यायची. पण सगळं व्यवस्थित झालं, डॉक्टर लोक सुद्धा चांगले मिळाले, ऑपरेशन चांगलं केलं, त्यांचा स्टॉफ सुद्धा सगळा काळजी घेतली आमची चांगली. आणि दुसऱ्या दिवशी मी फिरायला लागले लगेच हॉस्पिटलमध्ये.
म्हणजे जनरली आम्ही असं पाहिलं की आपल्या ह्या वयांमध्ये लोकांना किडनी द्यावी लागते, म्हणजे दुसऱ्या बसवावी लागते. आता तुम्ही तुमच्या ह्या वयामध्ये किडनी दिलेली आहे, म्हणजे काय खाल्लं होतं काय आधी एवढं चांगलं की अजूनही तुम्ही स्ट्रॉंग आहे?
शेतात कामं भरपूर केली मी गावाला, आणि कष्टाचं शरीर माझं सगळं, पौष्टिक खाणं, घरचं सगळं शेतातलं.
आजींचं ऑपरेशन झाल्यानंतर त्याच दिवशी जेव्हा आम्ही त्यांना भेटायला गेलो, जेव्हा त्यांच्या अनस्थेशियातून त्या बाहेर येत होत्या, तर तेव्हा आपण विचारतो की दुखतंय का वगैरे, तर त्या आजींचं वाक्य होतं की माझं सोडून द्या, अस्मी कशी आहे. म्हणजे डोनेट केल्यावर सुद्धा जर त्यांचं हे वाक्य आहे तर हे बॉन्ड आपल्याला दिसून येतो.
मला आता बरं वाटतं, मला काहीच नाही झालंय.
काय नाही.
मला मम्मीने सगळं सांगितलं. मी घाबरली पहिले, नंतर नाही घाबरली. मला बरं व्हायचं होतं म्हणून मी सहन केलं सगळं.
मम्मीने काय सांगितलं, नक्की काय सांगितलं मम्मीने तुला?
काय शब्द सांगितले होते?
मम्मी बोलली की तुझी किडनीची साईज वाढली नाही आहे, तुला आता किडनी ट्रान्सप्लांट करायला लागेल. मी पहिले घाबरली, पण मी
Okay.
बरं व्हायचं होतं, मला अभ्यास करायचा होता, डॉक्टर.
Doctor, yes.
खूप भेटणार, ज्या सगळेच डॉक्टर बनण्याचा प्रयत्न करतात. म्हणून आपण त्यांच्याकडे, आम्हाला घरात येऊन निगेटिव्ह लोक पण भेटली, काही काही अस्मीसमोर असे पण म्हणाले, कारण एकतर आपल्याला हे काहीच माहिती नसते ह्या गोष्टी काय आहे. एखाद्या बाई लेडीज येते घरात, आपल्या सांत्वन करण्यापेक्षा ती आपले होप्स कमी करते. एक बाई आली आणि म्हणाली की तुमच्याकडे आता ना खूपच वेळ कमी राहिला आहे, कारण अशा गोष्टी घडतात तर तुम्ही कसं काय करणार. म्हणली पहिली गोष्ट आम्ही वेळेचा नाही सेकंडचा विचार करतोय. आणि म्हणली ह्या गोष्टी आता काय पॉसिबल असं नाहीच आहे. आम्ही फक्त दोघंच हा निर्णय करत होतो की आपण कोणाला विचारायचं नाही, विचारत गेलो तर आपल्याला खूपच, कारण सगळेच डॉक्टर आहेत तिकडे, फक्त डॉक्टरांवर आम्ही विश्वास ठेवला. ते जसं सांगत होते आम्ही करत होतो घाई, पण डॉक्टर माळी सरांनी तिचं पूर्ण इन्फेक्शन घालवलं, नंतरच ती सर्जरी केली. आम्हाला ह्याच गोष्टीचं खूपच कौतुक वाटतं सगळ्यांचं, सगळ्या टीमचं. ते कॉर्डिनेटर प्रतीक दादा, म्हणजे त्यांनी तर एका सख्या भावासारखं प्रत्येक वेळी त्यांना सांगत गेले. आर्थिकदृष्ट्या पण हॉस्पिटलने आम्हाला म्हणजे कुठेच असं वाटत नाही की आम्हाला खूप बर्डन करून लोक लांब लांब जातात, पण ऍक्च्युली हे सगळं चुकीचं आहे. तुम्ही इथेच राहा, तुम्ही इथे पण मोठे मोठे डॉक्टर आहेत, ते डॉक्टर कधीही त्यांनी शपथच अशी घेतली की प्रत्येक पेशंट चांगलं करणं त्यांच्या हातात आहे, ते असं बघत नाही ही माझी नाही तुझी नाही. म्हणून प्रत्येकाने कुठेही लांब जाण्यापेक्षा आपल्याच इथे आपल्या लोकांमध्ये. आणि माझ्या अस्मी सांगायचं म्हणजे अस्मी जास्त तिला ह्या आमच्या डॉक्टर माळी सरांकडे बघून तर जास्तच तिला हे व्हायचं की बापरे मी बरी होणार, मला काही प्रॉब्लेम नाही. आणि आमच्या आईंचं कौतुक करायचं म्हणजे आईने आयुष्यात कधीही कुठलीही गोळी कधी खाल्ली नाही. आणि आमच्या दोघांचा डिसिजन होता की आम्ही द्यायचं अस्मीला, कारण ती मुलगी आपली आहे असं आमचं चाललेलं घरात. आपण ह्या वयात आईंना नाही असं सांगा, आम्ही बोललोच नाही गोष्ट. पण जेव्हा आई आम्हाला, आम्ही रडायचो हे काय चाललंय म्हणून अस्मीला आम्हाला रोज नवीन नवीन समजायचं. मग आई म्हणले काय चाललंय, तू का घाबरते, तू का रडत बसते, मी आहे ना, काय नाही होत म्हटले, एका किडनीवरती पण माणसं जगतात म्हटले, तुला कोणी सांगितले ना असं होत. आणि आई जेव्हा गावाला गेल्या तेव्हा गावालाही निगेटिव्ह बायका भेटल्या, त्या त्यांना म्हणल्या की काय करायचंय, तुझं आयुष्य किती राहिले. आई म्हटल्या जगले की मी आयुष्य, अजून किती मला जगायचंय. म्हणजे त्यांच्या ह्या एका शब्दातच त्यांच्यामुळे आज आमचा संसार आणि अशा आई प्रत्येकांना भेटाव्या खरोखर.